नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
भाजपचे उमेदवार रणजित निंबाळकर आणि दुसरीकडं तुतारी हातात घेतलेले नवीन असं धैर्यशील मोहिते पाटील, या दोघा तगड्या उमेदवारांची
या मोर्चामध्ये सहभाग झालेले आहेत. या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावामध्ये 25 ते 30 तरुण या ठिकाणी लग्नाचं वय उलटून गेलेलं असताना देखील त्यांचं लग्न होत नाही. अशा प्रकारची आम्ही या ठिकाणी घोषणा केलेली आहे की या ठिकाणी या सरकारनं जर या जनतेनं आम्हाला निवडून दिलं तर या प्रत्येक नवरदेवाचा प्रश्न सोडवण्याची भूमिका आम्ही घेणार आहे. आणि कशा प्रकारची भूमिका आम्ही घेणार आहे, पहिल्या संसदीय अधिवेशनामध्ये आम्ही या ठिकाणी बिल पास करणार आहे, ठराव मांडणार आहे. ज्यांचं लग्नाचं वय उलटून गेलेलं आहे अशा नवरदेवाबरोबर जर कुठली मुलगी लग्न करू पाहत आहे, मग तो शेतकऱ्याचा मुलगा असेल, शेतमजुराचा मुलगा असेल, छोटा मोठा उद्योग करणारा मुलगा असेल, अशा बरोबर कुठली मुलगी लग्न करल त्या मुलीच्या नावावर सरकारनं 25 लाख रुपयाची डिपॉझिट सरकारी बँकेमध्ये केले पाहिजे आणि त्याचं व्याज मुलीला दिलं पाहिजे, मुलीच्या नावे केलं पाहिजे. तर आणि तरच त्या मुलीच्या आई वडिलांना वाटेल की माझी मुलगी सेफ आहे. म्हणून त्या ठिकाणी जे शहरामध्ये लग्न करण्याची व्यवस्था चाललेली आहे, पुणे मुंबईकडे खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातली चाललेली आहेत आणि ग्रामीण भागातल्याच मुलांची लग्न या ठिकाणी होत नाहीत. तो प्रश्न खऱ्या अर्थाने मिटवण्याचा प्रयत्न देखील आम्ही या ठिकाणी
माढा मतदार
या भारत देशामध्ये वेळोवेळी या खऱ्या अर्थानं दाखवून दिलेला या प्रस्थापित देवाला इंदिरा गांधींचा पराभव झालेला आहे, राहुल गांधींचा पराभव झालेला आहे. चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या व्यक्तींचा खऱ्या अर्थानं पराभव या लोकशाहीच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या मताच्या अधिकारामुळं चांगल्या चांगल्याचा पराजय झालेला आहे. ही प्रस्थापित व्यवस्था मगाच मी सांगितलं, अनेक वर्ष झालं देशाला स्वतंत्र मिळून 75 वर्ष झालं, पण शिवसेनेत बी तीच, राष्ट्रवादीत बी तेच, भाजपमध्ये बी तेच, तेच कुटुंब सातत्यानं वेगवेगळ्या पक्षातून सत्तेमध्ये येत आहेत. तुम्ही मोहिते पाटलाचं उदाहरण घ्या, या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश केला. आज भाजपमध्ये प्रवेश केलेला असताना माझा त्या उमेदवाराला प्रश्न आहे, तुमच्या स्वतःचा भाऊ रणजितसिंह मोहिते पाटील तुमचं ऐकू शकत नाही, तुम्ही त्यांना या ठिकाणी तुमचं परिवर्तन करू शकत नाही, विचाराचं परिवर्तन करू शकत नाही आणि तुम्ही या माढा लोकसभेतल्या जनतेचं काय परिवर्तन करू शकणार आहे? स्वतःचा भाऊ तुमचा ऐकत नाही तर मतदारांना तुमचं काय ऐकायला पाहिजे? अशा प्रकारचा खडा सवाल या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटलांना या ठिकाणी करत आहे. पुरोगामी विचाराचा फुले शाहू आंबेडकर, शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा हा महाराष्ट्र आहे आणि या शिव फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं जातीवादी याला कधीच थारा या ठिकाणी दिला गेला नाही. अनेक आपण मागच्या निवडणुका पाहिल्या असतील, विचारानं चालणारा हा महाराष्ट्र आहे. त्यामुळे हिंदुत्व आणि हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न जर त्यांनी केला, कदापि वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी सक्सेस.